इकडे पण बघू शकता आई एकरीवाल्यांचा स्टॉल आहे. स्प्रॉन बघू शकता केवढे मोठे आहेत. स्प्रॉन मसाला, नंतर खेकडा आहे. बघू शकता फ्रूट सलाड पन्नास रुपये, सर्व मिक्स फ्रूट. एक डॅम. ताई हलवा कसा? हलवा
हलवा सौ रुपये पाव.
शंभर रुपये पाव.
सगळं सौ रुपये पाव. त्यांना द्या.
कुठला हा खाजा टेस्ट केला बघूया. शंभर रुपये पावाला सर्व वेफर्स. हे पाणीपुरी ती पुरी, हे काय कच्चे म्हणतात, बनवून घ्यायचे आपण. हा काय प्रकार आहे?
हा वडी आहे.
मसाला वडी. नेक्स्ट स्टॉल लोणच्याचा आहे. बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लोणचे आहेत. लिंबाचा लोणचा आहे, आंब्याचा लोणचा आहे, मिरचीचा. तुम्हाला कोणता पाहिजे घेताय? जत्रेमध्ये मालवणी थाली कसं आहे पॅकेट? पन्नास रुपयामध्ये. चल घेऊया का एक? घे. हे बघू शकता किती छोटे छोटे वस्तू. ही वॉश बेसिंगची जाळी आहे पन्नास रुपयामध्ये. आणि हे लिंबूचं हे कितीला?
नाही, हे लसूण क्रशर आहे दादा.
लसूणसाठी.
लसूणच्या पाकळ्या आत टाकायचे वरून.
हां. तर नमस्कार मित्रांनो, मी HARSHAD SAKHARKAR, HARSHAD SAKHARKAR VLOGS या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, आज आहे ना ह्या व्हिडिओमधून ना आपण चाललो आहोत, आता घरी आहे, आता तयारी चालली आहे, आपण चाललो आहोत डोंबिवलीमध्ये. तर दहा तारखेपासून ना, डिसेंबरच्या दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत ना डोंबिवलीला महोत्सव चालू आहे, आगरी महोत्सव. दरवर्षी आपण तिकडे हजेरी लावतो. ह्या वेळेला थोडंसं लेट झालं आहे. तर उद्या रविवार असणार आहे, तर उद्या तुम्ही जास्तीत जास्त तिकडे जाऊन आगरी महोत्सवचा आनंद घेऊ शकता. त्यासाठी आपण आज व्हिडिओ करतोय. आज शनिवार आहे. तर चला मित्रो, खूप छान असा आगरी महोत्सव एक्सप्लोअर करणार आहोत. इंट्रो आपल्याला घरातूनच येतोय, तर छान असा व्हिडिओ होणार आहे. तर चला मित्रो, जास्त वेळ न घेताना आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सोबत सेजल असणार आहे आणि अजून एक योगेश म्हणून मित्र, त्याची पण फॅमिली असणार आहे. तर चला मित्रो, आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. तर चला मित्रो, आपण फायनल आहे ना डोंबिवलीच्या आगरी महोत्सवाला आलो आहे. हा बघू शकता एंट्रन्स, आणि इकडे सेजल आले, आमचा छोटा पण रौनक, आणि इकडे आपला योगेश मित्र आला आहे नेहमीप्रमाणे, आणि त्याची मिसेस आहे वहिनी. वहिनी पहिल्यांदा आलेत ब्लॉगमध्ये. तर चला आता आपण तिकीट वगैरे काढलं आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. चला, तीस रुपये प्रत्येकी तिकीट घेतलं आहे. हां, हे बघ, तीस रुपये प्रत्येकी. पहिला आपण आतमध्ये जाऊया. दहा तारखेला ओपनिंग झाली होती याची, अजून सतरा तारखेपर्यंत आहे. उद्याचा संडे आहे, त्यामुळे ना जास्तीत जास्त लोकांनी इकडे येण्याचा प्रयत्न करा. हा इंटरेस्ट तुम्ही बघू शकता. प्रथम एंट्री करता करता आपला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण ह्या महोत्सवाची सुरुवात करू. तर ते बघू शकता पहिला स्टॉल आहे ना, हा वेफर्सचा आहे. वेफर्स रोलचा शंभरला तीन पॅकेट. हे बघा, आपण टेस्ट करून बघूया. हे खाऊन बघा कसं आहे. पहिला दे अर्धा. हो बघा, खाऊन दे मला दे.
कसं चांगलं आहे का? शंभरला तीन घ्यायचं?
कुठलं दिलं आम्हाला?
हां, चॉकलेट खाऊन बघा. हे घे चॉकलेट
हलका सा दरवाजा इतना सही देख.
बघू शकता, शंभरला तीन, पूर्ण बॉक्स शंभरला तीन. इकडे बघू शकता नेक्स्ट स्टॉल बिडाचे तवे वगैरे आहेत.
आणि ड्रायफ्रुट्स स्लायसर
आप्पे वगैरे करण्यासाठी आपण तवे वापरतो ना.
ते काजू, बदाम, पिस्ता
हे बघा आपट्याची भीड.
सुद्धा जात आहे.
दादा कसं आहे हे पॅन?
हा दादा, हे ना दादा बाराशे रुपयाला येतं, तयार केलेलं आहे, वळसवलेलं आहे, डायरेक्ट वापरायचं बिडाचं.
बाराशे बिडाचं, बिडाचं बाराशे रुपयाला बघू शकता.
त्याच्यामध्ये तुम्हाला डोसे, घावणे, आंबोळ्या, उत्तप्पा.
आणि आप्याची कशी?
आप्याचं येणार दादा बाराशेला, हे पण तयार केलेलं आहे, डायरेक्ट बनवा.
ही पण बाराशेला.
आणि याच्यामध्ये कसं नॉर्मल तुम्ही नॉनस्टिक मध्ये घेताय, झाकण ठेवावं लागतं, याच्यावरती तुम्हाला झाकण ठेवायची गरज लागत नाही, पूर्ण तुम्हाला गोल्डन क्रिस्पी होणार आणि आतमध्ये कच्चे राहत नाही.
हां, हे ठेवायचे. हां हां हां, सर्व शिजतात एक
हे एकदम छान
थोडी वेगळी बनवले.
गोल्डन ब्राऊन होतात. एकशे वीस ला
हम्म. हे बघू शकता किती छोटे छोटे वस्तू. ही वॉश बेसिंगची जाळी आहे पन्नास रुपयामध्ये. आणि हे लिंबूचं हे कितीला?
हे नाही, हे लसूण क्रशर आहे दादा.
लसूणसाठी.
लसूणच्या पाकळ्या आत टाकायचे, वरून दाबायचं, लसूण क्रश होऊन खाली येतं.
हां दस.
हे बघा, असं क्रश होऊन खाली येणार.
हां, कितीला ते? एस एसचं आहे का मटेरियल?
हा हो, एस एस मध्ये हा तुम्हाला अडीचशेला येतो दादा.
अडीचशे रुपयाला आहे. बघा लसूण बारीक करायचं पहिल्यांदा बघतोय आपण.
हो, दोनशे पन्नास,
अडीचशे रुपयामध्ये एस एसमध्ये.
अडीचशेचा. आणि एक कासा वाटी पण येते दादा.
हम्म.
पायाला साजूक तूप किंवा तेल लावायचं पायाच्या तळव्यांना आणि पाच ते दहा मिनिटं मसाज करायची.
हां हां, कासाची वाटी. हां, हे पहिल पहिल्या काळात भेटायच्या, आता हे परत नव्याने दिसतात आपले.
काशाची वाटी बॉडीमध्ये आपल्या जेवढी हीट असते ना सर्व निघते, केस गळत नाही, झोप शांत लागते.
कासाची वाटी बोलतात ना, तळवे घासतात ते. ती हे काय नाही, हे काय आता प्रकार?
हा, हे सुरीला धार लावायला दादा. याच्यामध्ये तुम्हाला सुरी, कोयता, विळी कशालाही धार करायची.
सुरीला धार ती कशी दाखवा बघू जरा.
हे साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मली चाकू असं ठेवायचं आहे आणि फक्त मागे खेचायचं तीन चार वेळा.
हां,
सुरी, कोयता, विळी कशालाही धार करा, एकदम छान.
धार होते.
मग ते लोखंडाचं असू दे का स्टील, कशालाही.
कस कशी ती?
हे दोनशे चाळीसला दादा. आणि असं साधंवालं घेतलं ना, ते साधंवालं पन्नास रुपये.
भारी. धार काढायचं उपकरण पण पहिल्यांदा पाहतो आपण. शंभरला दीडशे ग्राम,
वन फिफ्टी का सौ ग्राम है सर जी, तीन सौ रुपये पाव होता है सर।
सौ ग्राम, तीनशे रुपये पाव. बाकी अलग अलग रेट आहे.
हे शंभरला शंभर ग्रॅम आणि दोनशे रुपये पाव किलो ना.
सब अलग अलग रेट।
आणि हे काय प्रकार आहे? बोरकूट, बोरकूट सुरणपोळी. हां, आणि आता नेहमीप्रमाणे चिंच. हे कशी मिक्स?
दो सौ का पाव है, सौ का सौ ग्राम है।
दोनशेची पाव.
हाथ मत डालो, हाथ मत बोला।
ठीक आहे. जत्रेमध्ये मालवणी पॅकेट कसं आहे पॅकेट? पन्नास रुपयामध्ये. चल घेऊया का एक? घे. मसाल्यांचे रेट सांगा बघू. स्पेशल मालवणी
दोनशे रुपये पाव आहे, मच्छी मसाला दोनशे रुपये पाव आहे.
अंडे दोनशे पन्नास रुपये पाव आहे, आगरी दोनशे तीस रुपये पाव आहे.
दोनशे तीस रुपये पाव.
वड्याचा शंभर रुपये अर्धा किलो, घावणे पीठ एकशे वीस रुपये पाव.
आणि आणि तो डांगर पीठ एकशे वीस रुपये पाव.
वन चॉपर है। देखिए छोटी इसके लिए केप भी है, फिर एडजस्ट करेंगे आपको जैसा काम करना है, पतला बड़ा एडजस्ट होगा। स्टेनलेस स्टील है, जंग लगता है, गिरा टूटेगा नहीं, फाइबर है। बड़ी बड़ी चीज सीधा करिए, छोटी इसके लिए केप को लगाइए।
बघू शकता शेंगदाणे वगैरे बारीक केले,
अदरक में लहसुन हो, ड्राई फ्रूट हो या प्याज का बारीक काम करना, इसमें डाल के घिस दीजिए।
काकडी बारीक केले, कोबी बारीक केले.
हाथ से ज्यादा स्पीड से अदरक मिर्च का ड्राई फ्रूट का प्याज का बढ़िया काम करेंगे, हाथ में लगेगा नहीं आपको। या बड़ी कोई भी चीज होता है सीधा करिए, जैसा कटिंग करना एडजस्ट करिए। देखिए टमाटर से लेके गाजर मूली भिंडी से लेके ऊपर ऑल इन वन चॉपर है। अलग अलग चॉप सब्जी कटर लेने की जरूरत नहीं है। पत्ता गोभी से लेके सब सब्जी कटिंग करता है, ऑल इन वन है। गाजर मूली भिंडी टिंडी से लेके सब सब्जी कटिंग करें। एक चॉपर लीजिए खाली हमारी कंपनी का। देखिए इसका प्राइस आता है कंपनी का तीन सौ और यहाँ पे खाली डेढ़ सौ रुपये लाए, तीन प्रोडक्ट आपको फ्री देंगे।
कितीला कितीला? दीडशे रुपयामध्ये प्रोडक्ट बघू शकता
पूरा सेट है तीन डेढ़ सौ रुपये में पूरा सेट देंगे आपको। और वो भी भाई कंपनी का आप ऑनलाइन भी चेक कर सकता है क्या प्रोडक्ट है हमारा।
आणि लायटर पण सोबत.
यहाँ एडवर्टाइज में देखिए कल भी बहुत सारे पीस दिया हूँ, भाई साहब ने भी लिया। नहीं है ये हो गया आपका।
वा चांगलं, धन्यवाद. टेस्ट करून बघ कैसा आहे शुगर फ्री हलवा.
ये आपको टू फिफ्टी का पाव किलो आएगा.
टू फिफ्टीला पाव किलो. तू नाही खाणार.
का आएगा, डेट्स का है, अंजीर एंड खजूर है, मैंगो है एंड ड्राई फ्रूट है.
दोनशे पन्नासला पाव किलो शुगर फ्री हलवा. आणि वेफर्स कसे दादा? केरला हलवा वेफर्स कसे?
छः सौ रुपये किलो है,
एकशे ऐंशी रुपये,
छः सौ रुपये किलो.
छेशे रुपये किलो. वेफर्स बघू शकता शंभर सहाशे रुपये किलो. बनाना वेफर्स वेगवेगळ्या टाईपमध्ये. हे बघू शकता. नेक्स्ट आहे ना नेचर फूड म्हणून इथे स्टॉल आहे आपल्या सावंतवाडीचं आहे, सुप्रसिद्ध लाकडी खेळणी. छोट्या छोट्या गोष्टी बघू शकता इकडे लाकडाच्या सर्व बनल्या. जरा साईडला
अगरबत्ती लावताना दांडी फोल्ड करून लावायची तुम्हाला.
हे बघा, लहान मुलांच्या खेळण्यापासून सगळ्या ऊडच्या वस्तू इथे बनल्या आहेत.
त्याच्यातच पडणार.
कशी ताई याची प्राइस?
बोला, दीडशे, एकशे पन्नास.
एकशे पन्नास रुपयामध्ये. हे बघा, हे दोनशे रुपये, हे शं हे शंभरला आणि हे दीडशेला.
जैसा ना बोरिवली.
प्रत्येक गोष्ट. हे काय प्रकार?
हे अगरबत्ती स्टँड आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तितक्या साईज मिळतील.
अगरबत्ती स्टँड आहे.
ही दीडशे वाली आहे, ती दोनशे वाली.
हे कसं? दोनशे रुपयामध्ये.
त्याच्यामध्ये छोटी साईज पण मिळेल तुम्हाला. हे बघा, डमरू साठ, ऐंशी, शंभरच्या रेंज मध्ये.
हे बघ आता छोटी साईज पण आहे. कोणती वस्तू का ओडमध्ये किती छोट्या छोटी वस्तू आहेत बघू शकते. हे बघा खेळणी. ठीक आहे, भवरा आहे का? हो, ओडचा भवरा आहे. हे बघा किती स्टायलिश बॉटल. कसं आहे हे?
शंभर रुपये.
शंभर रुपयामध्ये. वा मस्त.
पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
तुमचा असं स्टॉल लागतो का नेहमी कुठे दुसरं? तुमचा हा इथे सोडून स्टॉल असा डेली कुठे लागलेला असतो?
आमचं गोवंडीला घर आणि गोडाऊन आहे. ऑल ओव्हर मुंबईचं तिथूनच हँडल होतं. आणि जर इतर कोणाला सामान हवं असेल ना, गोवंडीला आहे.
कुठे कुठे गोडाऊन? गोडाऊन कुठे? गोवंडीला.
आणि दुकान जे आहे ते मालवणला आहे.
असं
तुम्हाला पाचशेच्या वरती काही घ्यायचं असेल तर फ्री होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
ठीक आहे.
व्हिजिटिंग कार्ड आहे, त्याच्यावरती शो होणाऱ्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट.
बघ त्यांचा कार्ड आहे, आपण डिटेल देऊ यांची व्हिडिओमध्ये. खूप छान वस्तू आहेत बघण्यासारखं. नेक्स्ट स्टॉल लोणच्याचा आहे, बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लोणचे आहेत. लिंबाचं लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, मिरचीचं. तुम्हाला कोणतं पाहिजे घेताय? मिरची लोणचं कसं?
शंभरला पाव.
शंभरला पाव. बाकी अजून कुठलं?
लाल मत दे नीचे.
आणि हे करवंदाचं आहे का? ते कसं? शंभरला पाव ते पण. आता योगेश मिरचीचं लोणचं घेतोय. बोरचं लोणचं कसं आहे ते पाव? दीडशे रुपये पाव. आणि हा अननस आहे ना, बेलाचा पान कसा आहे तो पाव? दीडशेला पाव सगळे, काय पण घ्या. हा आवळ्याचा लोणचा बघू शकता, फ्रेश सर्व लोणचे आहेत, सर्व वेफर्स. हे पाणीपुरी ती पुरी, हे काय कच्चे म्हणतात, बनवून घ्यायचे आपण. हा काय प्रकार आहे?
हा वडी आहे.
मसाला वडे. हे बघ नाचणी चिरणी ते बनवले,
काय घ्यायचं?
बघा काय घ्यायचं. साठ रुपयाला एक, दोनशे ग्राम काजू बिस्किट, काजू बिस्किट. आणि हे कसले आहेत बोलले?
घ्या, टेस्ट करा.
हे नाचणीचे बिस्किट आहे.
हो, ये नाचणीचे साठला एक शंभर.
हा कसा पॅकेट आहे? साठला आहे.
घ्या ना रौनकला.
ठीक आहे.
ह्याच्या आहेत ना
इकडे आगरी मसाल्यांचा स्टॉल आहे, बघू शकता. कसं बोलतो हळदीचा पॅकेट?
नव्वद रुपये पाव किलो, अडीचशे ग्राम, अडीचशे ग्राम.
नव्वद रुपये. किती ग्राम आहे? पाव किलो. पाव किलो नव्वद रुपये.
आणि आगरी मसाला सहाशे, आगरी मसाला शंभर ग्रामचे सत्तर आणि एक किलो घेतलं तर सहाशे, सहाशे रुपये किलो.
बाकी आगरी मसाले कसे आहे? एक किलो सहाशे रुपये किलो. आपण ऑर्डर पण देऊ शकतो इथे जास्त क्वांटिटीमध्ये हवी असेल तर, आहे ना?
हा, एक किलोपर्यंत ऑर्डर असेल तुम्हाला होम डिलिव्हरी पण मिळेल कुठल्याही वस्तूचं.
नंबर सांगा ना तुमचा, म्हणजे होम डिलिव्हरीसाठी
Nine three two four six zero six seven nine eight.
आपला ऑर्डर घ्यायची असेल ना तुम्ही
रोडवर आहे बघा ना.
बघू शकता. कॉन्टॅक्ट नंबर पण त्यांचा बघू शकता, त्यांनी सांगितलं पण या कॉन्टॅक्टवर तुम्ही डोंबिवलीला ॲड्रेस आहे, हवी असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. अजून काय काय गरम मसाले वगैरे सर्व आहे का?
हा, सर्व गरम मसाला आहे, चहा मसाला आहे, धना पावडर, हल्दी पावडर, मिरची पावडर, काश्मीरी पावडर.
धना पावडर, गरम हे सॅम्पलसाठी छोटे छोटे बनवून ठेवले का?
ते बघायसाठी लोकांना वास वगैरे बघायचा असतो, कोणाला जिभेवर टाकायचा असतो चवीसाठी.
हां हां हां. हे का कोल्हापुरी मसाला
हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला,
चहा मसाला
चहा मसाला पण छान असतो.
कसा आहे ह्याचा मसाला?
हा पन्नास ग्रॅमचे साठ रुपये फक्त.
साठ रुपये. कसा मसाला आहे?
हे आगरी मसाला आहे.
हम्म. कुठला हा खाजा टेस्ट केला बघूया. शंभर रुपये पावाला
ताई थोडं यांना द्या.
बघूया. हे नाही ते वाला.
सुतरफेणी नाही, खाजा द्या. माझ्या आजीला आवडायची सुतरफेणी.
अस्सी रुपये पाव.
हे काय आहे? आपण खायचं आहे ना? तो कसा?
दोन्ही मिक्स द्या ताई, दोन्ही मिक्स द्या. ऐंशी. हा मग दोन्ही मिक्स नाही देणार, द्या म्हटलं.
ऐंशी ऐंशी. ताई हलवा कसा? हलवा शंभर रुपये पाव.
सगळं सौ रुपये पाव त्यांना द्या.
नेक्स्ट बघताय सुक्या मच्छीचा बाजार. बघूया आतमध्ये जाऊन काय काय सुकी मच्छी आहे. सुकी मच्छी कुठे गेली सेजल? कशी जवळ कसा?
अडीचशे रुपये सगळं, अडीचशे रुपये, पाचशेला दोन. आणि
म्हणजे ही टोपली अडीचशे रुपये, ही साडेतीनशे, हे अडीचशे आणि साडेतीनशे.
ही ही हे मोठे आहेत, ते छोटे आहेत.
आणि मांदेलाचा कसा? तीनशे रुपये हे पूर्ण.
कर्दी
हे सुके सोडे कसे?
कर्दी
पंधराशे रुपये.
थोडे महाग आहेत.
आणि हे काय छोटे मासे? आडवा. हां दांडी.
हो ते आपले तू ना खात बाळा.
आणि ही पूर्ण बांगड्याची कशी प्लेट? दोनशेला पाच. आणि वाकट्या पण आहे तिकडे बघू शकता.
जगामध्ये अनेक राज्यांमध्ये पसरलेला हा आगरी समाज,
तुम्हाला चॉईसनुसार करून मिळेल.
तर बघू शकता हाताने मेकिंग करतात प्लेट आपल्या नावाची आहे बघा.
या समाजाला एकत्र आणावं,
सहाशे रुपयामध्ये. ही किती बाय किती असेल?
त्यांच्या चालीरीती,
ए फोर साईज. हां ए फोर साईज. हे पूर्ण ना हाताने वर्क केलं.
त्यांच्या समाज रचना, समाज जीवन इतर समाजासमोर आणावं, समाजाचा सांस्कृतिक वारसा जतन करावा, संघटित संघटित करावा, यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हे दादा स्वतः मेकिंग करतात. बघू शकता एका एका नावातून पन्नास रुपये, दोनशे शंभर. हे फ्रेम पण बघू शकता त्यांनी स्वतः बनवले. तुम्ही घरूनच करता का हे?
आणि कोणाला लग्नाला, बर्थडेला
हे कार्ड आहे दादांचं बघू शकता.
मनोरंजन, ज्ञान आणि प्रबोधन ही त्रिसूत्री अंगीकारून
या नंबरवर तुम्ही ऑर्डर दोन्ही फ्रेम बनवू शकता. वा, हे आपले सिरियलचे ॲक्टर आहेत ना? काय यांचं नाव
आगरीच फोरम गेली चौतीस वर्ष समाजाच्या
सिरियलमध्ये? काय
अनिता दाते राज ठाकरेंना दिलेली आहे.
विकासासाठी कटिबद्ध असणारी अग्रभागी अशी एकमेव संस्था आहे.
फ्रेम दिली होती का त्यांना?
आपल्या मुख्यमंत्र्यांना होते तेव्हा पण यांना दिलेली,
हो का?
या संस्थेच्या मार्फत या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं
एकनाथ शिंदे, सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर.
आहे.
हे कोणाला लग्नाला, बर्थडेला गिफ्ट द्यायचं असेल तर
हम्म.
हा सोहळा जरी आगरी महोत्सव असला, आगरी समाजाचा असला तरी सर्वांनी
नावातनं गणपती आपण गिफ्ट करू शकतो. अॅनिव्हर्सरी असेल
हां
आपलंसं केलेलं आहे, कारण ह्या महोत्सवाचं आयोजनच अशा प्रकारे केलेलं आहे.
किंवा आपल्याला फॅमिलीच्या नावातनं पण एकत्र गणपती बनवून आपण देऊ शकतो.
सर्वांनी यावं. समाज जीवनामध्ये आगरी पाऊल पडतो पुढे या ब्रीदवाक्य मनामनावर रुजवण्याचं काम करणारा आगरी महोत्सव.
बघू शकता फ्रूट सलाड पन्नास रुपये, सर्व मिक्स फ्रूट. एक प्लेट द्या आम्हाला. हा टाका थोडा.
तो देत आहेत ते
बालमनावर सामाजिक कर्तव्य भावनेचे विचार रुजवणारा
घ्या
तुला पाहिजे. वहिनी या,
घ्या.
आगरी महोत्सव.
तुम्ही काय खाता यातला? सगळं खाता ना?
तर बघू शकता मित्र, वीस वीस रुपयामध्ये सर्व आयटम. अडीचशे आयटम वीस वीस रुपये.
काय पण घ्या वीस वीस रुपयामध्ये. रबर बँड, क्लिप, कानातले, ऑल वस्तू तुम्हाला मिळतात वीस रुपयामध्ये या महोत्सवामध्ये. बघू शकता इकडे आगरी स्टॉल लागलाय. मटन थाली कशी? मटन थाली साडेतीनशे रुपये आणि चिकन तीनशे रुपये चिकन थाली.
मटन झाली साडेतीनशे, चिकन झाले तीनशे रुपये,
आणि ही प्रॉन्सवाली प्रॉन्सवाली बघू शकता तीनशे रुपये.
तीनशे.
आणि हे बाकी असे डिश ना की सॅम्पलसाठी ठेवले, हे सॅम्पलसाठी ठेवलेत ना?
हा हे पण भेटेल, थाली पाहिजे थाली भेटेल.
बस प्रॉन्स, हे काय कलेजी आहे का?
कलेजी आहे,
कलेजी. इकडे बांगडा फ्राय आहे, त्यानंतर पापलेट फ्राय आहे, चिकन आहे, मटन. हा बघा खेकडा, खेकड्याचा रस्सा, इकडे करंदी आहे. हा काय ग्रीन बनवलाय?
बोंबील, बोंबील चटणी मिरची टाईप मध्ये.
बोंबील चटणी ग्रीन कलरची, ती पण कर्दी. हे काय सुरमई आहे का?
हा सुरमई, बोंबील आहे, मोठी सुरमई फ्री.
सुरमई फ्राय. हा बोंबील फ्राय, ओला बोंबील.
काय भेजा आहे.
इकडे पण बघू शकता आई एकरीवाल्यांचा स्टॉल आहे. प्रॉन बघू शकता केवढे मोठे आहेत. प्रॉन मसाला, नंतर खेकडा आहे, कलेजी, मटन, सुरमईचा पीस बघा केवढा आहे. बांगडा फ्राय हे करायला ठेवलं.
हा छोटा एक फुटाचा एक हा एक किलोचा एक पापलेट आहे. बघा हे पापलेट, हे सुपर.
बघूया एक किलोचा. हा एक किलोचा
हे बघा, एक किलोचा एक पापलेट आहे, पावणा किलोचा पापलेट आहे. हा एक किलो नाही, पावणा किलोचा आहे. एक किलोचा पण आहे.
हवा तसा बनवून मिळेल.
हवा पाहिजे पीस पाहिजे पीस करून भेटेल, अख्खा पाहिजे तर अख्खा फ्राय भेटेल. हा पापलेट आहे, सफेद पाण्याचे पापलेट आहेत हा का, सात पाटीचे पापलेट आहेत हे आपल्याकडे.
हां हां
आणि फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे एकदम. हे बघा, डॅमची कोची कोलंबी आहे, कोची कोलंबी आहे.
कोची कोलंबी. हा हा एक कोच आहे बरोबर. चॉकलेट पान, मंगाई पान तीस रुपये, चॉकलेट पान पण तीस रुपये. फायर पान पण आहे त्या साईडला, डेंजर काम आहे. तर फायनली मित्रांनो पूर्ण आहे ना महोत्सवाचा आनंद आपण घेतला आहे. किती वाजता? जवळजवळ ना आम्ही सहा वाजता आलो होतो आणि आता वाजले जवळजवळ नऊ. खूप सारी खरेदी वगैरे केली आहे आणि योगेश गेला आणि आता आपण पण चाललोय, रिक्षा पकडतो. चला तर आजचा आहे ना खूप छान असा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. अजून आहे ना सतरा तारखेपर्यंत हा महोत्सव चालू आहे डोंबिवलीचा, तर नक्की आनंद घ्या. आज उद्या संडे आहे. तर चला मित्रांनो आजचा छान असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.